माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मनोज जरांगे पाटील उद्यापासून पुन्हा एकदा.
साहेब, महायुतीमध्ये सगळे पालकमंत्री, महायुतीचे सगळे पालकमंत्री जाहीर झाल्यानंतर मोठ्या प्रमाणावर नाराजी उसळली. नाशिकचे, रायगडचे पालकमंत्री पद रद्द केले. उदय सामंत 20 आमदार घेऊन बाहेर जाणार वगैरे अशा चर्चा सुरू झाल्या. एक प्रकारचा राजकीय भूकंप होणार असं सांगितलं जात आहे. काय सांगू शकताय की?
आम्ही वाट बघतोय, त्याची आम्ही वाट बघतोय की हे कधी बाहेर पडतात.
पण साहेब
सत्तेसाठी इतके सारे आकडे असताना अशा प्रकारची चर्चा वारंवार घडवली जाते, त्याच्या पाठीमागचं कारण काय वाटतं आपल्याला?
त्याला काही अर्थ नाही. म्हणजे इन्व्हेस्टमेंट क्लायमेट, गुंतवणुकीचं वातावरण हे व्यवस्थित करायला कुठल्याही राज्य सरकारची जबाबदारी असते. तसे प्रयत्न केले तर त्याच्यात काही चुकीचं नाही. पण ज्या उद्योजकांनी इथंच निर्णय यापूर्वी घेतले ते आत्ता दाखवायचे, याच्यात थोडंसं लोकांना एक फसवणूक केल्यासारखं आहे.
काल साहेब USIच्या कार्यक्रमात अजितदादांनी तुमची भेट झाली, त्यानंतर जयंत पाटील आणि अजितदादांची चर्चा सुद्धा खुलेपणाने व्यासपीठावरती पाहायला मिळाली. पुन्हा एकदा राष्ट्रवादी एकत्र येईल असं वाटतंय का? काय?
राष्ट्रवादीची चर्चा काही अजिबात झाली नाही. चर्चा तीच एका प्रकल्पाची झाली आणि त्या प्रकल्पाचे प्रमुख कोल्हापूरचे होते. त्यांचं नाव हे गडहिंग्लजचे चेअरमन काय नाव त्यांचं?
गडहिंग्लजचे चेअरमन.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.